नमस्कार मुलांनो, आज आपण 10 चविष्ट फळांची नावे आणि त्यांचे रंग शिकणार आहोत. चला सुरुवात करूया. सफरचंद हे लाल रंगाचे असते. केळी हे पिवळ्या रंगाचे असते. संत्रा हे नारिंगी रंगाचे असते. आंबा हा पिवळ्या रंगाचा असतो. द्राक्षे ही हिरव्या किंवा जांभळ्या रंगाची असतात. कलिंगड हे बाहेरून हिरवे आणि आतून लाल असते. स्ट्रॉबेरी ही लाल रंगाची असते. अननस हा बाहेरून तपकिरी आणि आतून पिवळा असतो. पपई ही बाहेरून हिरवी आणि आतून नारिंगी असते. डाळिंब याचे दाणे लाल रंगाचे असतात. शाबास मुलांनो, तुम्ही 10 फळांची नावे आणि त्यांचे रंग शिकलेत. पुन्हा भेटूया. व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.